नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. कालच मराठी भाषा दिन साजरा झाला आणि आता मराठी भाषेला आपल्या राजभाषेचा दर्जाही मिळालेला आहे. मागं मी एक भाग्यदा लक्ष्मी बारम्मा हे कानडीतलं गाणं मराठी भाषांतरित माझ्या आढळत आलं म्हणून मी ते यूट्यूबवर माझ्या आदर्श पंक्ती या चॅनलवर टाकलं होतं आणि आपला सगळ्यांचा त्याला भरभरून प्रतिसाद आला. मला खूप आनंद झाला आणि कॉमेंट्सही आपल्या खूप आल्या. तसंच काल माझ्या आढळामध्ये एक असं आलं की नाव माहिती नाही, पण राज कपूरच्या अनाडी चित्रपटातलं किसी की मुस्कराहटों पे हे गाणं भाषांतरित मराठीमध्ये केलेलं आहे आणि ते माझ्या पाहण्यात आलं. आणि आता ते गाणं म्हणजे तरी काय, ते राज कपूर, त्याची ती डोक्यावर हॅट, त्याची ती पॅन्ट दुमडलेली, हा निष्पाप चेहरा आणि हसत नाचत त्या रस्त्यावर हे गाणं म्हणत तो चालतो आणि संगीत इतकं सुंदर की कायम डोलायला लावणारं. असं हे गाणं मराठी भाषांतरित झालेलं पाहिलं मी आणि आपल्याला पुढं सादर करावं म्हणून मी आज हे सादर करणार आहे. कुणाच्या हसण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. कुणाच्या हसण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. आमचा खिसा असे रिता जरी, नांदते श्रीमंती आमच्या उरी. आमचा खिसा असे रिता जरी, नांदते श्रीमंती आमच्या उरी. प्रेमात जीव पणास हा लावतो, चराचरात ईश्वरास पाहतो, पुन्हा पुन्हा तुम्हास मी हे सांगतो, जीवन त्यालाच कळले हो.
विश्वासाने जोडतो अनुबंध प्रीत येथे जगते हो त्याच्यामुळे. विश्वासाने जोडतो अनुबंध प्रीत येथे जगते हो त्याच्यामुळे. क्षणोक्षणी जगास आठवेल जो, दुखातही कुणास हासवेल तो. मना मनातही इथे बसेल जो, जीवन त्यालाच कळले हो. कुणाच्या हासण्यावरी जो भाळतो, कुणाचे दुःख आपलेच मानतो. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे जाणतो, जीवन त्यालाच कळले हो. असं हे गाणं अवीट गोडीचं, कितीदाही ऐकलं तरी कंटाळा येत नाही. आणि ते भाषांतरित झालेलं मला आढळत आलं आणि खूप मला आवडलं ते, म्हणून मी आपल्यासमोर सादर केलं. आपल्याला जर आवडलं असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कॉमेंट्स द्या, त्यामुळे मला स्फूर्ती येते. आणि असंच नवीन काहीतरी कुठं पाहिलं की आपल्यासमोर ते सादर करायला मला आवडतं. धन्यवाद.